2025 मधील परांडा नगर परिषद निवडणूक अतिशय निराशाजनक झाली. शेवटच्या 2 दिवसात फक्त जनतेने यात लक्ष घातलं आणि थोडीशी आवड या निवडणुकीची झाली, अन्यथा या निवडणुकीचं विशेष देणं घेणं नाही. सत्तेसाठी सगळा धडपडा आहे अशाच पद्धतीचा प्रचार या दोन्ही गटाकडून करण्यात आला. परांडा शहराच्या विकासाबद्दल 2-3 जण सोडले तर कोणीही एवढं विशेष बोलत नव्हतं. फक्त यानं काय बोला आणि त्यानं काय बोला या सगळ्या गोष्टी होत होत्या. मात्र असं असताना आता निवडणूक निकाल हा 3 तारखेऐवजी 21 तारखेला लागणार असल्यामुळं परत एकदा कार्यकर्त्यांचं लक्ष त्या निकालावर आहे. मात्र जनता परत एकदा आपापल्या कामाला लागलेली आहे आणि जवळपास 21 तारखेच्या आसपास मग इथल्या लोकांना कोण आपल्या सत्तेवर येत आहे याची उत्सुकता लागेल आणि तेवढ्या दिवसानंतर परत एकदा जैसे ते वातावरण होण्याची शक्यता आहे. असं नाही की लगे 22 तारखेपासून परांडा शहरातला धुरळा साफ होणार आहे, पाणी मारलं जाणार आहे किंवा विकासाच्या जेवढ्या थोड्याशा गोष्टी झाल्या तर त्याच्यावर लगेच काम होईल असं वाटत नाहीये. हा सगळा संघर्ष जो होता तो सत्तेसाठी होता की खरंच सत्ता परिवर्तनासाठी होता हे सगळं येणाऱ्या 5 वर्षामध्ये कळेल. मात्र जर ही निवडणूक बरोबरीत झाली, म्हणजे दोघेही जण म्हणतात की आम्ही जिंकणार आम्ही जिंकणार, तर अशा परिस्थितीमध्ये जर समान वोट पडले तर मग परत एकदा निवडणूक होण्याची नामुष्की सुद्धा या नगर परिषदेवर येऊ शकते. परांडा शहराच्या इतिहासात कदाचित मग तशी पहिली गोष्ट होईल, परंतु तसं होताना वाटतंय असं जाणवत नाही. कोणाच्या तरी एका बाजूने निकाल लागेल आणि कदाचित तो 1,500 ते 2,000च्या फरकाने असेल, कारण दोन्हीही जरी लोक म्हणत असले की आम्ही जिंकणार आम्ही जिंकणार तर तसं काहीच नाही आहे. इथं शिवसेनेला मतदान केलेला माणूस सुद्धा परांडा शहर विकास आघाडीला तुम्ही जिंकून येईल असं सांगताना दिसतोय, किंवा मग छत्री या चिन्हाला बटन दाबून सुद्धा तो शिवसेनेला म्हणत आहे की तुम्ही सुद्धा जिंकून येऊ शकता. त्यामुळे इथल्या मतदाराचा अंदाज हा अजूनही कुणाला कळेना झाला आहे.